ये happy new year and happy anniversary.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
Ram Ram मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस खूप खास आहे आमचा ॲनिव्हर्सरीचा. नवीन घरात आलो आहे आम्ही आणि श्रुतिका आता रांगोळी काढते, पावले काढते लक्ष्मीचे. तुम्हाला जवळनं दाखवतो, बघू शकता. हां, फक्त इथं पा पांढरी फरशी आहे, त्याच्यामुळे थोडंसं फेंट दिसतं, पण गुड. तुम्ही तोरण बघू शकता, किती मस्त तोरण आहे इथे. फुलाचं तोरण बांधलेलं आहे आज न्यू इयर असल्यामुळं. तर घराचं मेन एंट्रन्स असा आहे आणि ही घराची कमान. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या घराला असं उंबरठा आहे. इथं तुळशीसमोर आता श्रुतिका रांगोळी काढते. तर हा एक किचनचा दरवाजा आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही थोडंसं असं डेकोरेशन केलेलं आहे. त्याचबरोबर खूप आता सध्या स्प्लिट झालं आहे. एकदा आवरून झालं की मग तुम्हाला आम्ही होम टूर दाखवू. तर आता आपण जाऊया गणपतीला, गणपतीचं दर्शन घेऊया आणि मग त्याच्यानंतर आपण जाऊया जेवायला. मॉलमध्ये जायचं प्लॅन होतं, पण जातोय का नाही हे थोडंसं खात्री नाही. पण आम्ही गेलो की नक्कीच ते फोटोशूट आम्ही तुम्ही तुम्हाला दाखवू.
जेवायला गेलो का?
नसेल तर मग डायरेक्ट आपण जेवायला जाणार आहोत.
हार्ट शेपचं एक पण नाही. हा टेस्ट नसते.
हे बघ की डिझाईन कसली भारी. येल्लो मधलं सांग, येल्लो
हा मस्त, हा क्लासिक आहे, हाच द्या. आता मम्मी इथं डिझाईन करते बर्थडेसाठी.
मम्मी तर डिझाईन करतेय म्हणून तो काय करतोय? फुलंच देतोय.
मम्मीला मदत करतो.
काय काय करतोय म्हणतो?
श्रुतिका बघा आता लावलं की त्या तिथं लावूया.
की हे आतल्या ड्रॉवर मध्ये ठेवलंय.
हम्म.
हरी लक्ष्मणाचा
मी म्हणले ना.
तर मनोहर दिन दिवाळी करतोय. आता आपल्याला केक कापायचा आहे आणि मग आपण केक कापून झालं की मग आपल्याला निघायचं आहे.
हरी
तुम्ही बघू शकता मागं आपलं बॅकग्राऊंड डेकोरेशन केलेलं आहे आपण. तर श्रुतिका आता केक आणते. तर आज आहे खूप खास दिवस, कारण आज आहे आमची ॲनिव्हर्सरी, मॅरेज ॲनिव्हर्सरी. तर आता सध्या आम्ही आता केक कापणार आहोत. त्याचबरोबर आज आम्ही पुढे काय करणार आहोत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
थांब बाळा, थांब. ए थांब, लांब लांब.
तर चला तर पहिला आपण केक कापूया. सारंग, श्रुतिका, चीची सगळे बसलेत हा केक कापण्यासाठी.
लावायचं नाही त्याच्यात रे. उलट थांबा, मी लावले की लगे लावले.
ये happy new year and happy anniversary.
Happy new year, happy anniversary, happy anniversary, happy happy anniversary.
Happy and happy birthday to
धर धर धराव दीदी, तू पण धर चाकूला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday papa, mummy, Chichi, Manu, happy Day to you. ही मला नाही, माझा उपवास आहे. नाटक करा फक्त, असं खाऊ घालायचं.
साडे अकरा आहे मग.
साडे हा खाता येणार नाही.
हे तू का केली ग? <laughs>
आणा, मी खाऊ घालते.
हे लाल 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 मला मला
कॅमेऱ्यासाठी आ करायचं हे असं नुसतं आ करायचं कॅमेऱ्यासाठी.
मस्त आहे मस्त आहे.
नाही करत जा मग, मी दूधच देत नसते तुला. हॅपी अॅनिव्हर्सरी असं नुसतं आ करायचं.
तर मित्रांनो आता आपला केक कापून झालेला आहे. तर आता आपण जाऊया जेवायला. जेवणाचं प्लॅन बाहेर, तर ते कोणत्या हॉटेलमध्ये घेतो, खूप दिवसानंतर चाललो आहे आम्ही, तर ते कोणत्या हॉटेलमध्ये चाललो आहे तर ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा, शॉर्ट आणि सिम्पल आहे आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. हम्म आता दी दीदी
ये
<laughs> पण आर केच टाकू आपण.
हे बघा आमची
हो, आर के प्युअर व्हेज.
अच्छा अच्छा मोबाईल करा ना.
कसं
मुख बघ काय रंग आमच्या पाणी गणपती आणलं.
आम्ही पहिला आता मसाला पापड घेतला. दीदी, मम्मी,
हे हा तुझ्यासाठी.
तू जिंकला, तू जिंकला.
काय ते काय कावळ्यासारखं जायचं ना पुढं कावळा कसं काय
अरे वा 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 वा. अरे ये, हात वर कर, हात वर कर, हात वर कर अजून. हम्म मग दीदी हाय, दीदी हाय. हम्म हा हात जोडा, हात जोडा. दीदी तू हात जोडा. हम्म श्रुतिका वाढते सगळ्यांना आता जेवण. Thank you. हम्म बस.
इथं चिची मनो पण खात आहेत. इथं श्रुतिका पण स्टार्ट करते. आता मी पण स्टार्ट करतो. दीदी दीदी
आंबा त्याची कोथिंबीर घ्यायला की का ते चाललंय लक्ष तुमचं चाललंय बघा.
बडीशेप पूर्ण संपूर्णच टाक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि आमचा चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.